की शंभूराजे साहेब ज्या वेळेस या मध्यस्थीला यामध्ये उतरले त्यावेळेस शंभूराजे साहेबांनी सांगितलं की आम्ही हैदराबादला जातो जातोय मग आता हे तीन महिन्यापूर्वीच है हैदराबादचं गॅजेट आणि त्याचबरोबर जास्तीचे पुरावे म्हणजे जा आठ हजार पुरावे सापडले ह्या हालचाली आज नाही आहेत नवीन नाही आहेत हालचाली शंभूराजे साहेबांना तीन महिन्यापूर्वीच ह्या हालचाली सुरू केलेल्या फक्त ते आणलंय त्याच्यावर काहीतरी अभ्यास सुरू होता त्यांचा हे समजून घ्या तुम्ही सगळे त्याच्यावर काहीतरी त्यांचा अभ्यास सुरू होता ह्या हालचाली तीन महिन्यापासून येत हे आत्ता परवाच्या हालचाली नाही आहेत किंवा ह्या आठवड्याभरातल्या ह्या हालचाली नाही आहेत हे फक्त अभ्यास करून लागू करायचं राहिलं होतं तर आम्ही रोज म्हणतोय की तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा मराठा आणि कुणबी एकाच्या त्र्याऐंशी क्रमांकाला सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या हैदराबादच्या गॅजेटसह सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटसुद्धा लागू करा हे आमचं लगातार एक वर्षापासून सुरू आहे आणि जे आता लागू करण्याचं चा हालचाली चालू आहेत चा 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 तर हे माझ्या गोरगरीब महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं यश आहे इथं ना माझं यश आहे ना कुणाचं यश समाज लाखो करोडच्या संख्येनं एकजूट झालेला आहे आणि तो ते मागणी करतो ओबीसीतून आरक्षणाची हे श्रेय माझ्या कष्ट करणाऱ्या गोरगरीब मराठ्याचं आहे हे कोणाचं नाही चिल्लर चाललर आले गेले सरकारी आमकी तमकी फुटलेले फाटलेले काही सरकारी करून करून बोलणारे हे गरिबाचं यश आहे एक वर्षापासून आहे बलिदानं गेलेत रक्त सांडलेत अंतरवालींच्या लोकांचे अंतरवालीच्या परिसराचे रक्त सांडलेत लाखो मराठ्यांच्या पौरा राज्यात केसेस झाल्यात हे त्यांचं यश आहे हे आजची हालचाल नाही ही तीन महिन्यापासून हालचाल आहे शंभूराजे साहेब तीन महिन्यापासून हे प्रयत्न करत आहेत आणि आता त्याला यश येणार पण नुसतं त्यावेळेवर थांबणार नाहीत आम्ही सगळे स्वारीच्या अंबल पाहिजे आणि पण पाहिजे ज्या मागण्यात आमच्या सगळ्या त्या सगळ्या पाहिजेत दोन हजारचे आरचा जे सुद्धा दुरुस्त पाहिजे हे सगळ्यासाठी हे वाढलं नाही काय नाही काय नाही काय नाही आजच्या हालचाली नाहीत हां ही कोणी गैरसमज पसरायची काही गरज नाही कोणी छाताड बोलून घ्यायची गरज नाही कोणी लई काम केलं सांगायची गरज नाही काय काय केलं हे सांगायची गरज नाही अजिबात बात नाही हा ते मोठ्या सांगायचं नाही इकडं हां आयुष्य भरतो काय केलं आम्हाला नाही माहीत ते बी सांगायचं नाही इकडे शहापाना हा इथं <सवतिते> गरीबाचा श्रेय गरीबाची लढाई वर्ष झालं गरीब लढतोय हा गरीबाचं हे सगळं श्रेय फक्त गरीबाचं आहे हां कोणी माकडासारखं मध्येच येऊन घेऊन पळायचं काम नाही करायचं अजिबात बात नाही मराठी सोडणार नाहीत आणि मुख्यमंत्री साहेबांनाही सांगतो जाहीर सांगतो संभाजीनगरच्या पालकमंत्र्याचं आणि खासदाराचा ऐकून दा फटका नाही करायचा मराठ्या संघ वर्ष झालं मराठा लढतो यासाठी आणि मराठा समाज इतका त्रास भोगला ह्या मराठा समाजानं याच्यासाठी त्यांचं ऐकून मराठ्यांशी दगा फटका करायचा नाही त्याचं कारण सांगतो मुख्यमंत्र्यांना मानणारा वर वर्ग या राज्यात मराठ्याचा मी रोज सांगतोय मुख्यमंत्रीच आरक्षण देऊ शकते मराठ्यांना रोज म्हणतो रोज इतका विश्वास आहे किंवा विश्वास मुख्यमंत्र्यांनी ढळू द्यायचा नाही मा कसल्या माकडाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून कोणाला हाताखाली धरलं म्हणून आमच्या गोरगरीब करोड मराठ्याशी दगा फटका करायचा नाही अजिबात चाल खेळू नका मुख्यमंत्री साहेबांनी मराठ्याचा गेम नाही करायचा अजिबात गेम नाही करायचा कारण इथं करोड मराठा लढतोय नाही नाही त्याचं काय असतंय आम्हाला त्याचं काय नाही वाटत ते लोकशाहीत अधिकार आहे दे केलं पाहिजे प्रत्येक करतो केलं पाहिजे करायला सुद्धा हरकत नाही कारू नाही ज्याला त्याला ज्याला त्याला मागणी करण्याचा अधिकार आहे त्यात काय रुसण्याचं कारण नाही नाराज असण्याचं कारण नाही फक्त पोटात आकष राग ठेवून असल्या भानगडीत पडायचं नाही छगन भुजबळचं त्या देवेंद्र फडणवीस ऐकून हा ते बस झालं नाटकं आता अधिकार प्रत्येकाला आहे ज्याने त्याने बिनदास्त करायचं माझ्या एकाही माणसाला खर्चटलं नाही पाहिजे मराठ्याच्या कुठंच दंगल घाडायला लावील तो हो। छगन भुजबळ आणि तो फडणीस मनात आकाश ठेवणं काम नाही करायचं द्वेष ठेवणं अजिबात आंदोलनं करायचे अधिकारी हां मोगम नाही हाकवायचं त्याचे विचार ते प्रत्येक वेळेस समाज ऐकून घेत नसतो मग आमच्या कुठंही गालबोट लागता नाही कुठंच कोणी काही करा राज्यात किती आंदोलनं करा लय फायदा होणार आहे लय फायदा होणार आहे सरकारी गॅझेट आहेत ते लय फायदा होणार आहे मराठवाड्यातल्या मराठ्यांना होणारे पश्चिम महाराष्ट्रातल्या होणारे बॉम्बे गव्हर्नमेंटचा जेवढा प्रांत येत होता त्यातल्या सगळ्या लोकांना बॉम्बे गॅजेटचा फायदा होणार आहे सगळ्यांना फायदा होणार आहे सगळ्या सोयऱ्यांचा मराठ्यांना सगळ्या फायदा होणार आहे त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे त्याचाही फायदा होणार आहे खूप फायदे होणारे देवस्थानाकडे पुरावे त्याचाही फायदा होणार आहे मुक्तीसंग्राम दिन हा उठाव झालेला एक मोठा आणि अन्यायाच्या विरोधातला आहे मा माझ्या मराठीवर अन्याय आहे मग त्याच मु दिवसावर मुक्तीसंग्राम दिनाचा हे औचित्य किंवा हा दिवस चांगला आहे म्हणून आपण सोळा तारखेला रात्रीच बारा वाजता अमरवण उपोषणाला सुरुवात करतो आहे अन्यायाच्या विरुद्ध न्याय मिळवण्यासाठी ती संघर्ष होता आणि हा सुद्धा सरकार अन्याय करते आहे विरोधात अन्यायाच्या विरोधात न्याय मिळवण्यासाठी हा उठावे कशामुळं करते त्यांना वाटत नाही का देवेंद्र मध्ये जरी असली काही जण सरकारमध्ये त्यांना वाटत नाही का त्यांच्या जातीत चांगलं व्हावा का वाटत नाही त्यांना सातारा संस्थांचं गॅजेट लागणं की सरकारी सरकारी नोंदी आहेत हैदराबादचं गॅजेट सरकारी नोंदयात बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारी नोंदी आहात आमचं वावर जर तुमच्या शेजारी निघाले तुम्ही कसं काय घेऊ नका म्हणता आणि आपल्याच लोकांनी आपल्याच लोक चांगलं होत असताना काय विरोध करावा का विरोध कशाचं श्रेय कोणाचं श्रेय घेता कोणाचा पक्ष आणि कोणाचा नेता कोणचं श्रेय घ्यायला निघालात कशाला काय छाताट बडवायचंय तुम्हाला काही काही पळत येतलं बुद्धिवादी समजिते स्वतःला खूप अभ्यासक समजित येत आयुष्यात काय करताना आलं गुंटावर रानणं नीट करता आलं आज माझा करोडो मराठा समाज रस्त्यावर येऊन त्यांनी त्याच्या लेकराला ले मिळून दिलं तर श्रेयासाठी पळायला लागलेत का माकडं इकडून तिकडं समाजाला कळत नाही काय इतके ते झोपले का नुसते वाचेलच नाही दुसरं काय केलं लोकांनी आंदोलन उभा केलं की त्याच्यात जायचं फक्त दुसरं काय करता आलं तुम्हाला कोणी उभा केलं की निघालेच एक पिशी एक गोणी निघालायच गाडी चावथीचीच निघालाच आणि आमचे उन्हे दुने काढायला निघालेत आणि स्वतःला अभ्यासक बुद्धिवादी म्हणतात आंदोलन भरकटलं म्हणते आम्हाला कशामुळं राजकारणाकडे गेलं म्हणून तिकीट मागाल बरं आलं मग खासदारकीचं त्या टायमाला नव्हतं भरकटलं का म्हणजे सुईनुसार बोलायचं उभ्या आयुष्यात काय करता नाही आलं असंच गेलं वा याला याचे कर त्याचे कर याला शहाणं म्हणायचं नाही त्याला शहाणं म्हणायचं नाही त्याला हुशार म्हणायचं नाही स्वतःलाच हुशार समजायचं दीड छाटा पुस्तकं वाचिली ते कुंकडून आणले तुम कुंकडून नाहीत आणि तेवढं आणि ह्या खासदाराला हाताखाली धर त्या पालकमंत्र्याला हाताखाली धर इकडं पळ तिकडं पळ कोणाच्या आंदोलनात जातं आणि गप्पा मारतं लोकाला येडे ये का लोक हे होणार आहे सगळेश्वरीच्या अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एक हे दोन हजार चारचा कायदा हैदराबादचं चा गॅजेट सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे काळजी होणार आहे ना हे फक्त आणि फक्त गोरगरीब मराठ्यांच्या लाड्यामुळे होणार आहे मराठ्यांनी रक्त आहे केसे झाल्यात बलिदाना गेलेत हे कोणामुळे होणार नाही आहे हे फक्त सगळं शिर गरीब मराठ्यांचं जर झालं तर नाही झालं तर आम्ही लढायला तयारच आहेत म्हणजे हालचाली ऐकतोय तुमच्याकडून मी ह्या फक्त गरीब मराठ्यांमुळे आहेत हां कोणा चार दिवसात आलेल्या ते काहीतरी म्हणतात ना ऐकते आता ती मन आहे काहीतरी चार दिवसातून उसकोलात काहीतरी आ, ते आटन, सन, हे कोणीचे आठ पंधरा वीसन दिवसात मेहनत आली यांच्यामुळं नाही एक वर्ष कशाला म्हणतात एक वर्ष माझा गरीब झुंजवतो गरीब आणि फक्त श्रेयाचं पकडंय हे म्हणतं मला श्रेय पाहिजे मी लय वाचिले हे म्हणतं मी आले वायलेलं ते म्हणतो मग रजिस्टर भरलं आणि तो केलंच काय त्याच्याशिवाय दुसऱ्याच्या आंदोलनात जायचं कवा बी राज्यात कुठं असू निघालेच आणि ते लिहायचं आम्ही सहभागी होतो नुसतं लिहायचं कुठं कोणी तुम्हाला सांगतो सुपरी फोडायचं असले तरी ते त्याच्या सहभागी होते हे लगेच आम्ही त्याच्यात सहभागी होतो कुठं काही कोणी एस टी चाललं तरी एस टीच जाते आम्ही त्याच्यात सहभागी होतो माझ्या नाही माझ्या आंदोलनाला ही गरीब मराठ्यांची गरजवंताची लढाई दादा ही गरीब वर्षापासून लढते हे श्रेय त्यांचं आहे त्यांनी किती वेळ दिला आहे ना किती झिजलेत आहेत ना किती रात होती किती थंडी होती किती ऊन होतं किती पाऊस होतं विचार नाही केला कालचं तुम्हाला अशा सांगतो माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी बैठक असेल ती एवढी मोठी त्याला पत्रकार बांधव साक्ष्यालात गप्पा ठोकून का उपयोग आमचा ते स्वतः साक्ष्यालात इतके लोक बैठकीला म्हणतो मी सभेला लय बघितले मी जिल्ह्याची सभा होती की काय असं वाटत होतं इतकं फुल होतं पाच सहा किलोमीटर तीनही ग्राउंड ते तीनही ते मंगल कार्यालय आणि बाजूचे चार साडेतीन चार एकर जमीन असत सा। साडेतीन एकर तर कम्प्लीट असेल ती जमीन पुरी लॉक होती हे काय सोप्या गोष्टी आहे का ही गरिबांची लढाई तुम्ही कुंकडून आलात मध्ये गरीबाला श्रेय द्यायचं होतं मी वाचीलन मी केलं मी इतके दिवसा समोसे म्हणतो हे नकोन ते आईन कशाला नाटकं हे सरकारचं ऐकून हे मी सांगतो या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून पालकमंत्री असतील संभाजीनगरचे किंवा खासदार असतील ह्यांनी मुख्यमंत्र्याला जर मिस गाईड केलं आणि मुख्यमंत्र्यांनी जर काही त्यांचा ऐकून दगा फटका केला ह्या एक वर्षापासून लढणाऱ्या मराठ्यांना तर राज्यातला पुरा मराठा फडणवीस साहेबांवरती नाराज होणारे फडणवीस सॉरी शिंदेसाहेबांवरती नाराज होणारे कारण शिंदेसाहेबाला जो समाज मानतो ना ते पुरे शिंदेसाहेब मनातून उतरणारे हां फक्त ह्या दोघा तिघांमुळे शंभर टक्के सांगतो तुम्हाला मी हां त्यांनी काहीतरी कानं फुकायची मुख्यमंत्री साहेबाची आणि मग त्यांनी काहीतरी मराठ्यांचा गेम करायचा आंदोलन करणाऱ्या राज्यभरातल्या दगा फटका करायचा मराठ्यांशी राज्यभरातल्या हे शिंदे साहेबांनी करू नये समाज त्यांना मानणार आहे मी प्रामाणिक सांगतो हो आणि शंभूराजे साहेबांनाही सांगतो मुख्यमंत्री साहेबांना समजून सांगा याचं त्याचं ऐकून जर मराठ्यांशी गेम केला तर मराठ्याच्या नजरेतून ते उतरलेच म्हणून समजा दगा फटका करायचा नाही अजिबात आणि जी प्रक्रिया सुरू आहे दोन तीन महिन्यापासून गॅजेटची परत सगळ्या सोयऱ्यांची सुद्धा आहे आणि हे लागू करा ती नाही गॅजेटची सांगतो ना दोन दिवसांनी दोन दिवसांनी सांगतो ना आणखीन राहिलेलं तुम्हाला सांगतो ना हा खासदार पण आहेत शेवटी समाजाच्या विरुद्ध गेम करायचा दिसतोय असं आम्हाला अंदाज आहे शक्यता आहे ती शंभर टक्के दगा फटका मराठ्यांशी काहीतरी त्यांना करायचं आहे पण त्यांना ते परवडणार नाही मी हुशार करायला लागलो मुख्यमंत्र्यालासुद्धा हा मुख्यमंत्र्याला मानणारा वर्ग आहे आम्ही वेळोवेळी म्हणतो मुख्यमंत्री देऊ शकते मराठ्यांना आरक्षण हे आज शब्द नाही माझा आज वर्ष झालं मराठा लढतोय आणि तुम्ही त्या दोघांचं ऐकून आमच्याशी दगा फटका जर केला मुख्यमंत्र्यांनी तर मनातून मुख्यमंत्री समाजाचे उतारले म्हणून समजा हो मराठा वर्ष झालं लढतोय आणि त्यांच्याशी तुम्ही गेम करणार डाव टाकणार तुम्ही यशस्वी होणार नाहीत हां होणार नाहीत नाही तुम... तुम... ते काय मला माहीत प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे

त्यांनी तर डाव रचलेला आहेत आमच्या विरोधात ट्रॅप रचले ते आम्ही बघतो त्यांच्याकडं त्या बाबतीत आम्ही त्यांना खंबीर आहेत ते बी आम्हाला खंबीर आहेत तर ते बघतो आम्ही काय करायचं ट्रॅप रचलेत आंदोलन उभा केलेत मराठ्यात दंगली घडवायच्या आहेत त्यांचा एकजण म्हणतोय बी मणिपूरसारखी परिस्थिती होणारी म्हणजे त्यांना मणिपूरसारखी परिस्थिती करायची त्याचा अर्थच असा आहे म्हणजे देवेंद्र फडणवीसला या राज्यात दंगली घडवायच्यात रक्तपात करायचा याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे त्यांचेच लोक सांगतात त्यांचे आमदार खासदार मंत्री सांगतात मणिपूर सारखी परिस्थितीमध्ये तो लय बोलताना लय भारी सांगत होते आम्ही सैन्यात होतो तो हातो आणि तो असो असो करतो कसले गाऊनू सैन्यत होतो आमच्या तलवरी लागलेल्या आता असो झालं असो छातोड बुडीत होती असो असो असं असो करतो ती लय सांगत होतो कोणाला मग सैन्य येऊ मराठ्याच्या विरोधात आता आलाय फडवणीस ऐकून लय सुंदर सुंदर निवेदन चालू आहे फडणवीसचं पण हे बाकीचं बघू हां काय करायचं ना आम्ही बघू पण स्वातंत्र्य सैनिक हा लढलेला आहे हा माणूस याच्या समोर फक्त एकच देव होतं या धर्तीवरती जो अत्याचार सुरू आहे तो रोखायचा मुक्त करायचं हे राज्य ही जनता त्या अन्यातून मुक्त करायची आणि स्वतःचा जीव द्यायला सुद्धा मागं पुढं न बघणारी हे लोक आहेत यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पाहिजे सरकार म्हणून त्यांच्या पाठीवर हात फिरवणारा पाहिजे म्हणजे बळ मिळतं तुम्ही त्या लोकांना काढून टाकणार त्यांना काय मानधन देत असाल ते देणार नाहीत ही कोणत्या दिवशी त्याच्या जातीचा तसं मन नव्हता सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी उठाव केला त्यावेळेस आणि मुक्त केली ती धरणीमाता आणि तुम्ही आज त्या धरणीमातेच्या पुत्रालाच अन्नपाण्याला मुताल करणार आहेत हे आहे का फडणवीस साहेबाला म्हणून रोष आहे फक्त गेम फक्त गेम करायचे आंदोलनाच्या आंदोलनातून आंदुलां विरोधात उभा करायचे एवढाच गेम करायचा भुजबळचं ऐकायचं फक्त आंदोलनाचे आंदोलन विरोधात उभा करायचे याने सत्ता नसते येत याने निवडून नसते येत याने सामंजस्य राहत नाही याने जाती जातीत एक जुटीचा एकोपा नाही राहत फडणवीस साहेबांनी हे चाळे बंद करून टाकायला पाहिजेत आणि देऊन टाकायला पाहिजे आरक्षण फडणवीस साहेबांनी किती प्रयत्न केले आरक्षणाशिवाय त्यांची भर निघून निघणार नाही आणि शेवटचं सांगतो त्यांना तुम्ही म्हणताय ना मराठ्यांमुळं त्यांचा फायदा झाला आहे तर तुम्ही द्या ना तुमचा फायदा होईल ना तुम्हाला द्यायचंच नाही फायदा कसं होईल तुमचा तुम्ही भाषा समजून घ्या फडणवीस साहेब आणि मराठ्यांना आरक्षण देऊन मोकळेवा भांडणं लावायचे दंगली लावायचं तुम्ही आता कमी करा तुम्हीच जबाबदार राहणार आहेत कुठं जर या राज्यात काही झालं तर फडणवीस साहेबच जबाबदार राहणार आहेत आणि छगन भुजबळ जबाबदार राहणार आहे हे दोनच लोक काही करून दंगली घडून आणणार आहेत ते काय माहीत नाही मला त्यांनी काय शब्द दिला आणि काय केलं आणि काय नाही केलं हे आम्हाला नाही माहीत ते मुख्यमंत्र्यालाच माहीत असं हां ते मुख्यमंत्र्यालाच माहीत असन ते मुख्यमंत्री बघन ते काय आहेत एकनाथ नाही मुख्यमंत्री कोणापुरताच नसतो आम्ही बी चुकलं की कचाकच बोलतो हां चूक झाली की बोलायचं जा। नाही झालं किमान सन्मानच द्यायचं चुकला चुकलाच चुकला की चुकलाच मी सांगितलं ना उपोषण करण्याचा आंदोलन करण्याचा सगळ्याला अधिकार आहे पण का करायचे का नाही करायचे सामंजस्य कसं टिकवायचं जाती जातीचा एकोपा कसा टिकवायचा हे छगन भुजबळला आणि देवेंद्र फडणवीसला कळालं पाहिजे त्यांनी काय परिणाम होत आहेत काय नाही होत त्यांना काय दंगली काढायच्यात फडूनसला आणि त्या भुजबळात दंगली काढायच्यात दुसरं काय करायचं नाही आणि आमच्यात दंगली होत नाही हां होणार नाहीत फक्त माझ्या माणसाला त्रास होता आता कामा नाही अजिबात नाही हो बस झालं ते आता नाही एकदा तारखेचं होत आहे ना त्यांच्या एकदा तारखेचं होत त्यांच्या तारखेचं लक्षात येईन एकदा कोणती तारीख काढतात काय काढतात हिश हिशोब बरोबर होईल निवडणुकीच्या टायमाला हां त्यांच्या तारखा एकदा जाहीर झाल्या निवडणुकाच्या हिशोब होईल चांगला होईल देवाचं लागन आरक्षण गेम करून चालणार नाही हां मुख्यमंत्रीसुद्धा पालकमंत्र्याचं खासदाराचं ऐकून मराठ्याचं गेम नाही करू शकत हे वर्षापासून आंदोलन आहे तुम्ही किती डाव टाकला चूच करायचा तुमच्या अंगलोट येणार शंभर टक्के सांगतो मी तुमच्या अंगलोट येणार येणार वर्ष झालं मराठा लढतो इथं तुमची तीन महिने झाले हैदराबाद गॅजेटची प्रक्रिया सुरू आहे तीन महिने एक दोन दिवस नाही सातारा संस्थांची सा बॉम्बे गव्हर्नमेंटची तीन महिन्यापासून प्रक्रिया सुरू आहे सगळ्या सोयऱ्यांची सात महिन्यापासून प्रक्रिया सुरू आहे आज नाही ते लागूच करावं लागणार आहे त्याशिवाय महाराष्ट्रातला मराठा संस्था बसत नाही आणि मी सुद्धा थांबत नसतो तोवर आजी बात नाही शंभूराजेसाहेबाने मुख्यमंत्री साहेबांचे काय कोणी कानं फुकलेत ते समजून सांगाव मराठ्यांचा गेम करायचा नाही हा मराठ्यांचा विश्वास तुटला नाही पाहिजे आणि एकदा तुटला हा की त्याचे परिणाम तुमच्यापर्यंत झळ येणार शंभर टक्के सांगतो हो काय ठरून टायम आता काल उघडं करायचं इतक्या लवकर मग त्याच्या दोघं लगेच कामाला लागतील इतक्या लवकर कशाला आम्ही उघड करत नसतो मी इतक्या लवकर इतक्या लवकर उघडं करत नाही दादा मला सांगा पालकमंत्री देखील भेटतात छत्रपती संभाजी खासदार षडयंत्र मुख्यमंत्री असं तुम्ही म्हणताय पण दोन दिवसात उघड पडन दोन दिवसात उघड आम्ही आमची शंका आमची नाराजी व्यक्त केली तुमच्या माध्यमातून शंभूराजे साहेबाकडं हां जे होत आहे ते चांगलं होत नाही तुम्हाला सहा कोटी मराठ्यांचा रोष नाराजीचा परवडणार नाही नारा त्यामुळं गेम मात्र करू नका हां ही तुमच्या माध्यमातून आम्ही साहेबांकडं नाराजी व्यक्त केली आता ते ठरवतील त्यांना काय करायचं ती त्यांचा विषय तिथून पुढचा मग आमचा आहे हा तिथून पुढं आमचा आहे शंभूराजे साहेबांनी जर याच्यात लक्ष घातलं नाही आणि जर मराठ्यांचा अपमान झाला हां गेम केला काही जणांचं ऐकून तर मग त्याला आमचा नावी म्हणून आम्ही तुमच्याजवळ नाराजी आता शंभूराजे साहेबांकडे व्यक्त केली ते बघतील काय ती कळलं ना मी शंभूराजे साहेबांकडं नाराजी तुमच्या माध्यमातून ही व्यक्त केली आमच्या करडो मराठा लढतोय वर्षापासून त्यांचा जर तुम्ही काही डाव टाकून फडणवीसांशी आतून बोलून हां आता तो बी शब्द वापरतो आतून बोलून जर काही गेम केला तर तुम्हाला मराठ्यांची नाराजी अंगावर घ्यावा लागणार किती काही केलं तरी कारण ही मराठा वर्षापासून झुंजतोय आणि तुम्ही गेम टाकून फडणवीसांच्या विचाराशी विचार जुळून काही केलं की तुम्हाला समाजाचा रोष अंगावर घ्यायचा नाराजी अंगावर घ्यायची चिवी जवळ आली ही नाराजी आम्ही शंभूराजे साहेबांकडं तुमच्या माध्यमातून सांगितली त्यांनी याचा छडा लावावा कारण ही प्रक्रिया सात महिन्यापासून आहे सगळे सोयांची हैदराबाद गॅटेज सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट की आजचा लढाई नाही आहे ही तीन महिन्यापासून प्रक्रिया चालू आहे हां आणि तुम्ही लढताय तर मराठा बी लढतोय ना कुणी लढू नाही का यासाठी असं म्हणणं आहे ना तर मग ह्या गरीब मराठ्यांनी बी लढू नाही काय का हां तुम्हीचले तीर मारे आलेत काय कुडून हां हे वर्षापासून लढतात मग हे नाही का लढत काही आमदार खासदार मंत्री म्हणतात बाकीच्यांनी लढू नाही का तुम्ही लढू नाही का असा तुमचा प्रश्न आहे तर मग गरिबांनी लढू नाही का हे लढत वर्षापासून ते हे काय करते तुम्हीतले आत्ताच कुठून उठलात भुईमुगाच्या पेरलेल्या रानातून आत्ता शिक्ष त्या आळ्याने निघाल्यासारखं बाहेर निघालात ते सोट असतेच बघा पिकावर पाडलेली तुम्ही आत्ता बाहेर निघालात आणि करोडो मराठी एक वर्षापासून लढते त्याचं काय त्याचं काय ते होईल बघतो आम्ही काय ते, ते, का ते, का ते का चलो धन्यवाद